Kasara घाटात गाडी पडली बंद आणि तो थरार तुम्ही अनुभवा. वैभव भाई काय यार, कोणाचं तोंड बघितलं होतंस यार? काय ओंकार, काय नशिबाने थट्टा मांडले यार.
घोटीला चाललाय घोटी.
जा आणि घोटीला भेटूया. तर आपण त्या मित्रांना आता गाडीमध्ये बसवले आणि बाकी आता आम्ही आपण गाडी काढून जाऊया त्याच्या पाठोपाठ. कसारा घाटामध्ये बघा हा थरार बघा तुम्ही, जो कधी अनुभवला नसाल. मोठमोठ्या गाड्या, मोठमोठे टँकर, जायला जागा पण नाही समोरच्या गाडीला. बघा कोण कसा येतोय, कसा पुढे जातोय. हे बघा लोकेशन कसं वाटतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Swapnil Balde तुमच्या सर्वांचे Swapnil Balde यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण ह्या ठिकाणी camping करणार आहोत आणि इथपर्यंत माझा प्रवास कसा झाला हे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका, खूप मजेशीर आणि मस्त व्हिडिओ असणार आहे. सो धमाल मस्ती असणार आहे आपल्या मित्रांसोबत, कारण आपण भरपूर दिवसांनी काय खूप वर्षानंतर आपण सर्व मित्र एकत्र आलेत माझ्या शाळेचे आणि त्यांच्याबरोबरची जी धमाल मजा मस्ती आहे आणि तो आतापर्यंत इथपर्यंतचा प्रवास तो तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघा. म्हणतात ना एखाद्या चांगल्या कामाला विघ्न काय असतं ते आता तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे विघ्न आलंय. हे बघा, दुष्काळी 13वा महिना, मालगाडी
धमाल धमाल.
धोका दिला. भाऊ काय मेजर प्रॉब्लेम काय झालाय, काय झालं गाडीला?
मला असं वाटतं गाडीचा बेल्ट गेलाय, गाडीचा बेल्ट गेलाय.
ओके,
रेस वगैरे सगळं परफेक्ट आहे, इंजिन परफेक्ट आहे, पण गाडीमध्ये आहे ना रेस दिल्या कारणामुळे ते गाडीचा I
गाडी
अरे नंतर बनव ब्लॉग, चल.
think नटमध्ये आवाज येतोय. चला
तिच्या आईला काय घरी आले का?
भाऊ जाम तापलाय आता.
हे पण ठेवते.
एवढ्याला पाय द्या, कुठं देऊ पाय? पाय द्यायला जागा नाही इथं.
मिथून तुला चालू हा ए जी आपली ऍक्टिवा खराब झाली आहे ना ती आता आपण टेम्पोमध्ये भरतोय. ह्या दादाने आपला मदत करतायत.
आपण ज्या ठिकाणी फसलोय ना ते ठिकाण आहे kasara Ghat आणि ह्या कसाराच्या घाटाच्या मध्येच आता आपण तिला टेम्पोमध्ये भरतोय, तिथे रिपेअरिंगच्या ठिकाणी घेऊन जातोय.
मी येतो
दादा वर जा, वर जा, वर जा, आम्ही हो.
अरे ब्लॉक बघ ना यार.
टायरला पकड, हा टायरला.
मोठ्या स्टँडवरती लावा दादा.
हा कसारा घाटाचं लोकेशन आहे.
ये गाडीवर ठेव. हा थांब थांब, वैभव सोबत थांब.
हे घे,
विकी तू ये.
घे. Thank you so much या दादांना. दादा thank you. हा वैभव भाई, काय यार कोणाचं तोंड बघितलं होतंस यार? काय ओंकार, काय नशिबाने थट्टा मांडले यार.
घोटीला चाललाय घोटीला.
जा आणि गोटीला भेटूया. तर आपण त्या मित्रांना आता गाडीमध्ये बसवले आणि बाकी आता आम्ही आपण गाडी काढून जाऊया त्याच्या पाठोपाठ.
ये बालडी.
काय येऊ तिसरा मी पण,
हा तू तिथं उभा राहा आणि याला पकड.
काय येऊ पाठी मी पण येऊ काय?
रचनी वाटलं तर मांडू रचनी.
कसारा घाटात गाडी पडली बंद आणि तो थरार तुम्ही अनुभवा. आमचे मित्र आहेत ना खूप हरामी आहेत एक नंबरचे. जेव्हा मी काय बोलायला जातो ना तुम्हाला त्या मध्येच काही ना काही टोचतात. त्या समोरच्या ट्रकमध्ये आपले ऍक्टिव्ह आहे आणि आपण तिच्यासोबत तिचा पाठलाग करतो. हे बघा कसारा घाटामध्ये हे लोकेशन आहे. इथे बघा असं एक शेल्टर आहे आणि इथे आपली गाडी बंद पडली होती. आता आपण तिला गॅरेजमध्ये घेऊन चाललोय आणि बाकीची मंडळी पाठी आहे. खूप चॅलेंजिंग असा व्हिडिओ झालाय. अनएक्सपेक्टेड काही गोष्टी घडतात बोलतात ना, त्या प्रकारे हा.
गाडीवरती गाडी, ते पण double seat. I love you भावानो, I love you. Double seat, आम्ही असे डबल सीट बसलोय आणि ते तिकडे डबल सीट बसले. जेव्हा मित्र सोबत असतात ना तेव्हा हा फायदा असतो. बघा, आपण बाईक राईड करत होतो, आपली गाडी अचानक बंद पडली, त्यावेळी सोबत होते आपले मित्र. काही कसं पण करून आपण आपली गाडी उचलली आणि आता आपण घेऊन चाललोय गॅरेजमध्ये. बघा, आता आपण पाठलाग करतोय त्यांचा. आणि हे आहे इकडे कसारा स्टेशन, त्याचा हा बोगदा इथे. अजून आपल्याला खूप अंतर पुढे जायचं आहे. हे जे प्रॉब्लेम्स असतात ना ते अनएक्सपेक्टेड असतात आणि तेच आपल्याला जगायचे आहेत, अनुभवायचे आहेत. ठीक आहे, आजच्या वेळी ही अशी घटना घडली, नेक्स्ट टाइम चांगली सुद्धा असेल. म्हणून नेहमी चांगला विचार करायचा आणि पुढे जायचं. आणि तुमचे साथ सोबत असल्यावर भीती कसली नसते. ए डबल सीट, डबल सीट. Kasara घाटामध्ये बघा, हा थरार बघा तुम्ही, जो कधी अनुभवला नसाल. मोठमोठ्या गाड्या, मोठमोठे टँकर, जायला जागा पण नाही समोरच्या गाडीला. स्वतःमध्ये कॉम्पिटिशन चालले प्रत्येकाची. बघा कोण कसा येतोय, कसा पुढे जातोय. ही आपली गाडी डबल सीट. अय्यो, घाटाचा थरार, kasara Ghat. तुम्ही जो थरार अनुभवताय तो कसारा घाटामधला आहे. कसारा घाटामध्ये एक स्पर्धा आहे एका प्रकारची. मोठ्या गाड्या एकमेकांना काय ऐकतच नाही.
पकड मागून.
काय बोल, टायर पकड.
किरण इथं आहे.
चल
ए संदेश,
चल चल पकड, काय ना.
उचल उचल, पकडतो. येणार नाही ना?
ए ये लवकर. इथं पकड, पुढं पकड, पुढं.
पुढं पकडा, पुढं. स्टँड लाव, स्टँड लाव.
ए किरण, आपण कुठे चाललोय? ए किरण, आपण कुठे चाललोय? कुठे चाललोय आपण? दादाला सांग.
बेल्ट गेला, बेल्टच गेलाय.
गेला बघ.
नाही ते बघून मला माहिती बेल्ट गेला तरी कन्फर्म.
आपण गाडी उतरली आता, गॅरेजमध्ये नेऊया. कोणाकडे बॅग आहेत?
हे काढून घे. नाही थांब, अरे काढून घे, बघ वाजा किती आहे. अरे थांब जरा त्याला.
या दादाने आपल्याला गाडी आपली टोईंग केली होती. हा, thank you. गाडी आपली गॅरेजमध्ये आणले.
आपण आता येऊन पोहोचलोय किरणच्या गावी आणि सगळं बाईकवर आहेत आणि ते मस्तपैकी त्याचं गाव आहे. हे बघा सनसेट होतोय.
मला बघ हे.
हे बघा मंदिर बघा, त्याचं गाव आता लोकेशन बघायचं आहे. हा इथे मंदिर आहे आणि असं मस्तपैकी डोंगर रांग आहे. इथे धरण आहे त्याच्या गावचं. आपला अक्षय सनसेट होतोय. किरण भाई बाईक चालवतोय R15. ओ भाई आजा जल्दी चल. आपला गाडव. सो एक्साइटमेंट एवढी आहे ना की मजा खूप आहे, भारी आहे, मजा वाटते.
पार्वती शिवपार्वती भंडार तिथं आलाय. आग्याला सांग कुठं आहे तो. एक मिनिट.
Hello hello hello. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो ज्याने तुम्ही खूप खुश व्हाल. आणि हे बघा लोकेशन कसं वाटतंय. नाशिक जिल्ह्यातील धाम धरण आहे आणि हे आहे तिथलं लोकेशन.
हे लोकेशन बघितलंय काय?
बघा धरण आणि त्याच्या खाली इथे गाव वसलेलं आहे. तुम्हाला दिसतंय असेल तर बघू शकता, एन्जॉय करा. आणि आज आपण ह्या ठिकाणी camping करणार आहोत.